नमस्कार मंडळी, राम राम. स्वागत आहे तुमचं आपल्या village life with Priya या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आजचा व्लॉग एकदम भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघा, कारण मी आज बनवलेत मस्त अशा लुसलुशीत इडल्या. आणि अशा लुसलुशीत इडल्या पाहायच्या असेल तर माझा व्लॉग, संपूर्ण व्लॉग नक्की पहा. तर मित्रांनो, बाहेर पडलंय कडाक्याचं ऊन आणि आमचा मोत्या पहा काय करतोय. मस्त असा सोफ्यात येऊन झोपलाय पहा. हो, असल्या कडाक्याच्या उन्हामुळं पहा झाडं पण सुकू लागलेत आता. झेंडूचं झाड तर पाक करपूनच गेलं. सध्या अजून तरी बाहेर खूप ऊन आहे. घरात बसून बसून बोर व्हायला लागलेलं, म्हटलं काय करूया म्हणून एक मस्त असा व्हिडिओ शूट केला. पहा, अजून ट्रायपॉड बाहेरच ठेवलाय. तर पहा मित्रांनो, आज मी घेतलाय MLTचा इडली रवा. तर पहा, तर ह्या पेल्याने मी 3 पेलं रवा घेणार आहे आणि ह्याच पेल्याने आता मी एक पेला उडीद डाळ घेणार आहे. तर आता मी ही उडीद डाळ बारीक करून घेणार आहे. आणि जो इडली रवा असतोय ना, त्याच्यात भरपूर पाणी टाकून असा रवा धुवून घ्यायचा आणि मग त्याच्यातलं पाणी काढायचं, असं घट्ट पिळून त्याच्यातलं पाणी काढायचं. 5 ते 6 तास उडदाची डाळ भिजू घालायची व त्याचं असं बॅटर करायचं. आणि जो रवा आपण पाण्यातून भिजवून काढला आहे त्यात ओतायचं आणि हलवायचं. आणि ते मिक्स झालेलं बॅटर 9 ते 10 तास फर्मेंट होऊ द्यायचं. पहा, आपलं मस्त असं बॅटर तयार आहे, फुगलेलं आहे पहा आपलं बॅटर. मस्त असं इडलीच्या साच्याला तेल लावून घ्यायचं आणि इडल्या भरून घ्यायच्या. एक 7 ते 8 मिनटं मंद आचेवर ठेवायचं आणि पहा आपल्या मस्त अशा इडल्या तयार आहेत. जोपर्यंत इडल्या शिजतात तोपर्यंत पहा मी चटणी करून घेतली. आणि पहा मस्त अशा मऊ मऊ इडल्या तयार आहेत, जसं की आपण पाहू शकता. सॉफ्ट, खूप खूप सॉफ्ट झालेल्या आहेत इडल्या.
पहा मित्रांनो, ऊन असो की पाऊस, प्रत्येकाला आपलं पोट हे भरावंच लागतं. पहा, असल्या उन्हात हे बगळे अन्न शोधत शोधत आलेले आहेत. आणि त्यांना पहा, मी तिथे त्या पातेलात असं जरा पाणी ठेवलेलं आहे आणि त्यांनी दोनदा येऊन त्या पातेल्यात पाणी पेलं, पण मी काय ते शूट करू शकले नाही. आणि ही पहा, ही आहे आमची कस्तुरी, कशी पेंगते बघा. पहा डोळे पहा कशी पेंगते. आणि पहा इथे आहे आमचं लिंबूचं झाड, सुकलंय बघा जरा आता, पण ह्याला दोनच लिंबू लागलेत पहिल्यांदा, पण ह्याला पहिल्यांदा दोन लिंबू लागलेत. मी मगापासून खूप शोधते पण ते दोन लिंबू मला काय घावी नाहीत. सापडले पहा, अगा इथं आहेत. हे असे दोन लिंबू लागलेले आहेत. ही अशी छोटीशीच आमच्या घराशेजारी आम्ही बाग निर्माण केलेली आहे <laughs> झाडे लावून लावून. पहा, असल्या कडाक्याच्या उन्हातच लाईट जाणारा मेसेज आलाय म्हणून आईने पाणी चालू केले. आता हे मला काम लागलं पाणी भरायचं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, बाय.